सानपाडा सेक्टर 4 येथील कस्तुरी सोसायटीतील रहिवासी आणि NMMT मध्ये बस चालक असलेल्या कैलासवासी अमित इथापे यांचे 8 जुलै रोजी आजारपणामुळे दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनासाठी MPCT हॉस्पिटलच्या निष्काळजीपणाला जबाबदार धरले जात आहे. कुटुंबियांनी आर्थिक अडचणीमुळे इथापे यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवण्याची विनंती केली होती, पण हॉस्पिटलने ती नाकारत बिल 5 लाखांवर नेलाय. या प्रकरणात मनसेने हस्तक्षेप करून मनसेचे विभाग अध्यक्ष योगेश शेट्टे यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून उर्वरित बिल माफ केले.
काल रात्रीचीच गोष्ट आहे. सानपाडा येथील MPCT हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या निष्काळजीपणामुळे शिवतेज मित्र मंडळाचा कार्यकर्ता आणि सानपाडा विभागातीलच रहिवासी असलेला कैलासवासी अमित इथापे याचं दुःखद निधन झालं. काही दिवसांपूर्वी अमितच्या कुटुंबियांनी अमितला थंडी आणि ताप येत होता म्हणून त्याला MPCT हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र 3 ते 4 दिवस झाल्यानंतर त्याच्या प्रकृतीमध्ये कोणत्याच प्रकारची सुधारणा होत नव्हती आणि अमितच्या उपचाराच्या नावाखाली हॉस्पिटल व्यवस्थापन हे त्यांच्या कुटुंबियाकडून लाखो रुपये उकळत असल्याचं त्यांच्या निदर्शन झालं. त्यानंतर त्यांनी हॉस्पिटलचे जे मॅनेजमेंट आहे त्यांना भेटून विनंती केली की आमच्या घरची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत नाजूक आहे, त्यामुळे आम्ही अमितला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करत आहोत, तर तुम्ही त्याला डिस्चार्ज द्या. मात्र अशी विनंती करून सुद्धा अमितला MPCT हॉस्पिटलने डिस्चार्ज देण्यास नकार दिला आणि त्याच्या उपचाराच्या नावाखाली जवळपास 5 लाख रुपये बिल बनवलं. त्यातले 3 लाख रुपये बिल त्याच्या कुटुंबियांनी भरलं आणि काल 7:20 हॉस्पिटलने अमितचा मृत्यू झाल्याचं अधिकृत घोषित केलं. त्यानंतर शिवतेज मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मला फोन केला. त्यानंतर मी माझ्या मनसे पक्षातील सहकाऱ्यांना सोबत घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. यावेळी मी सर्व परिस्थिती जाणून घेतली हॉस्पिटलमधली. त्यानंतर नवी मुंबई मनपाचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रशांत जवादे यांना मी फोन केला व त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर मी त्यांना बोललो की उर्वरित जे 2 लाख रुपये जे बिल आहे रुग्णाचं ते कोणत्याही परिस्थितीमध्ये अमितचं कुटुंबीय भरू शकणार नाही, त्यामुळे ते बिल माफ करण्यात यावं अशी भूमिका मनसेच्या वतीने आम्ही घेतली आणि आम्ही त्या गोष्टीवरती ठाम राहिलो. त्यानंतर डॉक्टर प्रशांत जवादे यांनी हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटसोबत बोलणं केलं आणि मनसेच्या दणक्यानंतर त्या ठिकाणी अमितचं उर्वरित 2 लाख रुपये जे बिल होतं ते माफ करण्यात आलं आणि बिल माफ केल्यानंतर अमितची डेड बॉडी त्याच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आली.